अडीच हजार. साहेब विचार करा, अडीचशे रुपये कुठं आणि अडीच हजार कुठं हजरी. आमची आठ घंटे उन्हात मरती अडीचशात, ती सहा घंटे सावलीत बसून जाती, शनिवार रविवार सुट्टी आहे का नाही? आपल्याला तिचा राग नाही आहे, तिला अडीच हजार काऊन आहे? तिच्या बापानं तिला शिकवलं म्हणून आहे. आपल्याला कोणावर जळायचं नाही, म्हणून मुलीला शिकवा. तुम्हाला शेवटच्या शब्दात सांगतो, नीट ध्यान करा. आज तुमच्या मनात जी भीती आहे, पोरीला एकटं कसं पाठवू, आहे का नाही? आई बापाला वाटतं एकटं कसं पाठवू, पण ती चांगल्या ठिकाणी चालली ना, एवढं काही घाबरायचं कारण नाही. सगळं जग वाईट नाही आहे. माझं म्हणणं असं आहे, आज तुम्हाला एकटीला कसं पाठवू वाटतं, उद्या अडीचशे रुपये रोजानं ऊसात कामाला जाती तेव्हा काय दोन दोन पोलीस राहते का तिच्या संग? मग तेव्हा तर तिला गरज आहे. त्यापेक्षा आज शिकून द्या. पोरी तहसीलदार झाल्या, कलेक्टर झाल्या, मास्तर झाल्या, ग्रामसेवक झाल्या, विमान चालली त्या, गाड्या चालली त्या, बिंदास शिकू द्या. शिक्षण, शिक्षणाचं महत्त्व हरिपाठात सांगितलंय, पण आम्हाला समजून सांगितलं नाही. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशीराजे सकळ सिद्धी. उद्याची सिद्धी काय आहे? बुद्धी. आणि बुद्धी काय नाही ती? वारकरी संप्रदायासारखं ज्ञान जगात नाही कुठं, पण आम्हाला समजून सांगणारा पाहिजे. समजून एक अभंग आम्हाला लय झाला, अख्ख्या गावाला ना अख्ख्या जगाचं कल्याण करायला एक अभंग लय झाला, एक. पण कोणी समजून सांगत नाही ना, उलट सांगते, उलट चुकीचं सांगते. आणि चुकीचं सांगितल्यामुळे समाज चुकीच्या दिशेने जातो. महादेवाला महाराजांना लय राग आला होता एकदा, मी ऐकला तर आले महाराज आहे, महाराज आहे कीर्तनकार. महादेवाला शिवरात्रीच्या दिवशी कोणतं झाड आवडतं? हा, हे तुम्हाला कोणातरी बाबांनी सांगितलं, तुम्हाला कुठं माहीत होतं, बरोबर आहे की नाही? पण त्यांना काय सांगितलं माहिती आहे का? गावात एक दोन असलेले झाडं वरबडून आणा, शिवरात्रीच्या दिवशी लावा, हे कोणत्याच बाबानं सांगितलं नाही. मग लावायला पाहिजे का आहे ते वरबडून आणायला पाहिजे? लावायला पाहिजे ना. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, गाथ्यात सांगितलं चारशे वर्षापूर्वी महाराजांनी, झाडाला सोयरे म्हणले महाराज, सोयरे. हे कोरोना आला होता ना, कोरोना, कोरोनामध्ये आजार काहीच नव्हता, ऑक्सिजन कमी पडत होता, माणूस मरत होता. कोरोनानं कोणी बहिरं झालं का, आंधळं झालं का, हात गेले का, पाय गेले का, केस गेले का? काही झालं नाही. जिथं ऑक्सिजन कमी पडला तिथं माणूस उखळला. माणसाला किती ऑक्सिजन लागतो? एका माणसाला अठ्ठावीस किलो रोज लागतो. पोराओ, शाळेत जाणाऱ्या पोराओ, एका माणसाला रोज किती? अठ्ठावीस किलो. आणि एक झाड देतं सात किलो. म्हणजे एका माणसाला जगायला किती झाडं पाहिजे? चार. माणूस एवढा हरामी झाला, स्वतःसाठी चार झाडं तर लावले नाहीच, पण जाताना चार क्विंटल घेऊन गेला. त्याला जाळलं नाही पाहिजे लाकडात, वड्यात फेकला पाहिजे. कधी उभ्या आयुष्यात झाड लावलं नाही, त्याला जाळायचं कसं काय? झाडं लावा, भरपूर लावा, फळाचे लावा, मुलांना शिकवा. अजून एक महिला मंडळ तुम्हाला हात जोडून विनंती आहे, शक्यतो बाहेरचं खायचं नाही, गावातलं आणि घरचं खायचं. हे मसाले फसाले ते बिलकुल आणायचे नाही. म्हणजे शक्यतो कोणतीच गोष्ट आणायची नाही बाहेरून. जी नाही मिळत, लई नाईलाज झाला तीच गोष्ट बाहेरून आणायची आणि खायची. नाही तर मसाल्यामध्ये गाढवाची लीद घालून येऊ राहिली आता. गाढवाची लीद खायची तर खा. तुम्ही मला एक सांगा, इथं बसलेले लोक हो, खरं खरं बोलायचं, गोकुळाष्टमी आज, खोटं बोलले तर तुम्हाला सात जन्माचं पाप लागत. हॉटेलमध्ये जशी भाजी लागती, समोरचे खरं सांगा, हॉटेलमध्ये जशी भाजी लागती तशी चव घरी येते का? नाही येत. मग असा कोणता मसाला आहे का तो तुमच्या बायकोला माहीत नाही? एकच मसाला आहे आणि त्याचं नाव आहे घोड्याची लीद. ज्या दिवशी तुम्ही घोड्याची लीद हाताना भाजीत टाकता तिथून पुढं हा हाटलीत जायचंच नाही. अहो साहेब, परवा युपीला धरलं आणि नामांकित मसाले, त्या दिवशी अकोल्याला आठ दिवस झाले, सिमेंटचा लसूण, गहू प्लास्टिक, तांदूळ प्लास्टिक, डाळी शेंगदाण्यामध्ये खडा कुठून येईन हो?
आणि ते बी लाल खडा. शेंगदाणा म्हणजे भुईमुगाच्या शेंगाला टर्पल असतं. ज्या वेळेस भुईमुग उपटला जातो त्याला माती येईल, दगड कुठून येतो? मग हे टोटल भेसळ. फळं एका दिवसात एवढले, टरबूज एका दिवसात लाल, बाहेरून आणलेलं. म्हणून घरचं खायचं, बाहेरचं खायचं नाही. आणखीन एक काम आहे, म्हाताऱ्या लोकाला जीव लावा. गावातले जे वयस्कर लोक आहे, गरीब आहे, निराधार आहे, मुलं बाळं नाही, मुलं बाळं नोकरीला गेले किंवा नाही आहे, सांभाळीत नाही, अशा लोकाला गावानं ग्रामपंचायतीने सांभाळलं पाहिजे. सगळं केलं पाहिजे त्यांचं सगळं. काल सरकारनं म्हाताऱ्या लोकांसाठी एक महामंडळ काढलंय, आता कालच काढलं. मात आपल्या गावातलं म्हातारं आपण नाही सांभाळायचं तर कोणा सांभाळायचं? आपल्या गावचं म्हातारं दुसऱ्या गावाला जाऊन भीक मागतं, आपल्याला लाज वाटायला पाहिजे. मग गावातले म्हातारे गावात सांभाळा, त्याला काही एवढा खर्च येत नाही. काय मोठं लई डोक्याला ताण. मी पाच वर्ष झाले चाळीस म्हातारे सांभाळतो आमच्या इथे, चाळीस. खाणं पिणं, कपडा लत्ता, चपला बुटा जे लागन ते ग्रामपंचायतमध्ये चाळीस म्हातारे गावातल्या, नाही तर इकडून धाडतान. ज्या त्या गावानं आपल्या आपले म्हातारे सांभाळा. वृद्धाश्रमचा विषय मिटला आणि भीक मागायचा विषय संपला. हा, आपल्या गावातले म्हातारे आपण सांभाळा. अजून एक काम आहे, शेवटचं काम सांगतो, मग आपण पुढे बोलू. पण ते काम जरा अवघड आहे, तुम्ही करता का नाही मला माहीत नाही. बऱ्याच ठिकाणी मी सांगितलं पण लोक करीत नाही, त्याच्यामुळं मी आता सांगत नाही, ते बंद केलं सांगणं. कुणी ऐकतच नाही तर मग कशाला सांगायचं काय, नाही का? काय त्याचा उपयोग काय? दर गावात सांगितलं मी ते सातवं काम, काम जरा अवघड आहे, कोणीच करीत नाही, मग काय करू? हं? नाही मी सांगतो पण कोणी ऐकतच नाही, तर मग कशा काय करा? मग महिला मंडळ काय करू? हा, दुसऱ्यावर जळायचं नाही. जर तुम्हाला शंभर वर्षे जगायचं असन तर, नाही तर मरा. मला कळत नाही काहून लोक दुसऱ्यावर जळते. तुम्हाला मोठं व्हायचं तर व्हा.
दुसऱ्याला लहान का करता? हे बघा, परमार्थामध्ये गा तुकाराम महाराजाचा एक अभंग आहे, त्यामध्ये मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो, अभंग नाही सांगत. मला मिळावं माणसाला वाटणं चांगली गोष्ट आहे. नीट ऐका, काय मला मिळावं हे माणसाला वाटणं चांगली गोष्ट आहे, पण मलाच एकट्याला मिळावं ही चुकीची गोष्ट आहे. सगळ्याला मिळू दे ना, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?